नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, सकाळची सुरुवात झालेली आहे, नाश्त्याचं बेत आहे आणि मी इकडे बनवणार होती हे मुगाचे डोसे. म्हणून रात्रीच मी हे मूग भिजत टाकले होते, पण प्रॉब्लेम असा झाला की आमच्याकडे गेली लाईट. तर लाईट गेल्यामुळे मला मूग का आता मिक्सरला भरडता येत नाहीये, म्हणून आता म्हटलं हे मूग राहू दे बाजूला, मग उद्याच नाश्त्याला बनवेन टिफिनसाठी वगैरे. तर मी आता बनवते घावणे. आणि अजून एक असा प्रॉब्लेम झाला की घावण्यासाठी म्हणजे जो आपण डोसा तवा काढतो तो काढता काढता माझा पडला, पडल्यामुळे त्याचं हे जे हँडल आहे ते तुटलं. तर म्हटलं जाऊ द्या, सगळी गडबड गडबडच होत आहे. तर आता मी असेच घावणे बनवते ह्याच्यावरती आणि मग बनवून झाल्यानंतर मग धुतल्यानंतर मग ह्याला मी ते जे आपल्याला हा हँडल आहे ते लावून घे घेणार आहे. तर ते मी पीठ बनव कालवून घेतलेलं आहे, म्हणजे भिजवून घेतलेलं आहे पीठ, तवासुद्धा गरम करत ठेवलेला आहे. आता मी इकडे एक एक पटापट असे घावणे काढून घेते, कारण थोडा उशीर झाला. मी लाईटीची वाट बघत बसली, लाईट काय आली नाही. तर म्हटलं जाऊ दे, आता आपल्याकडे पीठ आहे, हे जे कणीचं पीठ असतं माझ्याकडे भाकरीचं, त्याचेच मी घावणे बनवते, ते सुद्धा इझिली फटाफट होतात. तर आता सध्या मी तेच बनवते घावणे. हे बघा, छान असं पीठ पातळ असं बनवून घेतलेलं आहे. मीठ आणि तांदूळाचं पीठ आणि पाणी एवढंच आहे ह्याच्यामध्ये, बाकी असं काहीच नाही आहे. आता इथे आपला पॅन पण तापलेला आहे, तेल पण टाकून झालेलं आहे. आता मी हे एक एक त्याच्यावर टाकून घेते. लाईटची वाट बघत बसली तर परत मग ते वाटण्यामध्ये वेळ जाईल आणि परत नंतर आपल्याला जेवणाची सुद्धा तयारी करायची, कारण मला करायचं आहे वाटप, संडे आहे. तर म्हटलं आठवड्याचं वाटप करून ठेवते, लाईट नाही म्हणून मी थांबली. आता म्हटलं फटाफट नाश्त्याचं करू आणि मग आपण वाटणाचं वगैरे करू. आज संडे म्हटलं तर काहीतरी नॉनव्हेजचं बेत तर आपल्याकडे असणारच आहे. तर इकडे आपले घावणे होते तोपर्यंत मी म्हटलं इथे चहा सुद्धा करून घेते आणि चहा बनवते म्हणजे फटाफट गरम गरम घावणे आणि चहा आपल्याला खाता येईल. आम्ही कोकणातला असल्यामुळे मोस्ट ऑफ आमचा ब्रेकफास्टमध्ये घावणेच असतात, कारण लोकांना कोकणातल्या लोकांना माहीत असेल की घावणे आणि चहा किती मस्त लागतो. कोकणातलं स्वर्गसुख आहे ते. फटाफट होतात आणि खायला सुद्धा छान लागतात आणि पोट सुद्धा मस्तपैकी भरतं, दिवसभर भूक लागत नाही.
तर इकडे ना संडे होता त्यामुळे दिशांगला बाहेर फिरायचं सुद्धा होतं. त्याला मी सांगितलं संध्याकाळी जाऊ, पण नाही, त्याला सकाळीच जायचं होतं. तर म्हटलं चला आता आपण बाहेर चाललेलोच आहोत, फुलोरं सुद्धा आपल्याला टाकायचं आहे, तर ह्याला आपण तलावाच्या ठिकाणीच घेऊन जाऊया. तिकडे खूप सारे असे मासे वगैरे आहेत, तर म्हटलं तो सुद्धा जरा खुश होईल ह्या हिशोबाने आम्ही सकाळीच बाहेर पडलो. आणि शिवाय आपल्याला जेवणासाठी सुद्धा काही आणायचं होतं. तुम्हाला सकाळी मी जशी बोलले होते की आपल्याला नॉनव्हेज काहीतरी बनवायचं आहे, तर ते सुद्धा घेऊन येऊ. तर इकडे आमच्या इथे हे कात्रपचं तलाव आहे, तर तलावामध्ये फेकण्यापेक्षा ते निर्माल्या कलशामध्ये आम्ही सगळं जो फुलोरा असतो तो टाकतो, कारण तलाव खराब होऊ नये म्हणून.
हा ते बघ ते बघ ते बघ दिसतं ते बघ केवढे सारे दिसतात फिश आहेत सगळे, छोटे छोटे बेबी फिश आहेत.
सात आहे. काय ते? मोठे फिश.
खूप मोठा फिश कडे बघ, मोठा फिश ते बघ ते बघ ते बघ मोठा फिश, तो बघ तो बघ मोठा फिश दिसला
अरे ते ते जातोय.
हा ना.
हवा हवा उलटी काय.
बापरे हे बघ केवढे सारे बारके बारके.
मी तिकडे होते.
तर मंडळी आपण आता मार्केटमधून येताना ना ही वजडी आणलेली आहे. ही बघा ही वजडी आहे. आता ही साफ करायची, तर ही साफ करायला थोडा वेळ जाणार, तर त्यासाठी मी आधी काय केलं की आपल्याला मसाला पण करायचा होता, लाईट नव्हती आपल्याकडे, तर मसाला आधी वाटून घेतलेला, अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा मी वाटून घेतलेली, म्हणजे जे आपल्याला प्रिपरेशन करायचं ते आधी करून घेतलेलं आहे, म्हणजे साफ केली उकडली की लगेच बनवते. सोबत मी बोंबील सुद्धा आणलेले आहेत आणि ते सुद्धा मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. आणि हे अख्खे बोंबील तर हे मी रवा फ्राय फ्राय करणार आहे आणि भाकरी बनवून घेतली, कारण कसं फिश सुद्धा करायचे, भाकरी तर वेळ जाईल म्हणून भाकरी आधी बनवून घेतलेली आहे आणि सोबत mutton सुद्धा आणलेलं आहे, तर ते मी आता कुकरला शिजवून घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी पहिला मी बघते माझं mutton शिजलंय का, तर हा व्यवस्थित आपलं mutton शिजलंय, म्हणजे आपल्याला मटणाचा मसाला सुद्धा करायचा आहे, वजडी फ्राय सुद्धा करायची आहे, म्हणजे सुकी अशी करायची आहे वजडी, आणि आपण आज bombilfry सुद्धा करणार आहे. तर वजडीचा वास येऊ नये म्हणून आपण ती गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे तिचा उग्र वास खूप जास्त असतो ना त्याच्यामुळे. तर आता सगळ्यात आधी मी मटणाचा मसाला बनवून घेते आणि bombilfry करून घेते आणि मग वजडी कशी साफ करते हे सुद्धा दाखवते मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर रव्यामध्ये मी ते ना हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता तवा माझा गरम झालाय, तेल टाकून घेते. तर इकडे मी बोंबलाला कसं पाणी सुटतं ना, तर बराच वेळ झाला मी मॅरिनेट करून ठेवले होते आणि हे छोटे बोंबील असल्यामुळे मी अख्खेच ठेवलेले आहेत.
आजकाल जास्त मोठे असे बोंबील येत नाहीत. तवा तापला तर मी एक एक बोंबील ठेवून घेतला आपला आणि गॅसची फ्लेम ना बारीक ठेवली, कारण रवा पटकन जळेल ना म्हणून फटाफट सगळे एकदमच ठेवते एका ह्याच्यामध्ये, कारण अगदी थोडेसेच आणले, कारण आपण वजडी आणि आपलं mutton आहे ना, तर म्हणून थोडेसेच आणले. तर हे छोटे छोटे पीस करण्यापेक्षा म्हटलं असे उभेच ठेवूया. खूप बारीक बारीक झाले असते ना, त्याच्यामुळे म्हटलं की अखंड ठेवूया, त्यामुळे फ्राय करायला पण व्यवस्थित वाटेल आणि खायला पण छान वाटेल. एक साईडला पाणी पण आपलं गरम होते, पाणी छान गरम झालंय. आता मी तिकडे पटकन त्या गॅसवरती जो आपला mutton मसाला करणार आहे तो सुद्धा बनवून घेते पटकन आणि मग वजडी साफ करायला घेऊ. बोंबील फ्राय होते तोपर्यंत एक साईडला आपण mutton मसाला बनवून घेऊ. तर सगळ्यात आधी मी हे लसूण टाकलेला आहे, थोडंसं लसूण आपण तडतडून घेऊया आणि पेस्ट सुद्धा टाकणार आहे, त्याच्यामुळे लसूण मी आधी थोडंसं टाकलेलं आहे आणि थोडासा कांदा छान परतून घेऊया आपण. कांदा थोडासा आपण गुलाबी करणार आहे. आता कांदा आपला परतला गेला, आपण दोन चमचे याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे आणि ही जी उरलेली आपण सगळी वजडी मसाल्यामध्ये टाकणार आहे, कारण तिला कसं उग्र वास येतो ना, त्याच्यामुळे थोडंसं जरा जास्त आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे, त्याच्याने तो वास पूर्ण मरून जाईल सगळा. आता आपले जे मसाला आहेत लाल तिखट वगैरे ते सगळे आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. घरगुती लाल तिखट मसाला आहे हा, तो मी तीन चमचे टाकते आणि आपल्याला छान असं तिखट असं झणझणीत बनवायचं आहे म्हणून मी तीन चमचे टाकलं आहे आणि मीठसुद्धा टाकून घेणार आहे आपण.
Arrows.
आणि हे तेलावरती आपण छान परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये पटकन मी हे जे आपण वाटण केलेलं आहे ते सुद्धा टाकून घेते, कारण आपलं ऑलरेडी mutton शिजलेलं आहे. हे पण परतून घेऊया आणि गॅसची फ्लेम आपण बारीक ठेवणार आहे इकडे. तर आपल्या मसाल्याला छान तरी सुटली. आता आपण हे जे आपण mutton शिजवलेलं आहे ते टाकून घेऊया आणि परतून घेऊया. आता मला हे छान असं छान पातळ असं करायचं आहे, म्हणजे भातावरती खाण्यासाठी. तर आपल्याला मी त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि त्याची क्वांटिटी वाढवून घेते. तरी ह्या बघा, ह्या ना ज्या आतड्या आहेत ना, असं नळस एकदम बारीक सोडायचं, असा डायरेक्ट आपण उकडलं ना तर त्या लगेच आटून जातील. तर हे असा मधला भाग असं हे करून आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये असं पाणी हे बघा कसं फुगतंय बघा. आणि ही आपल्याला अशी घाण साफ करून घ्यायची.
म्हणजे अशी एक हे बघा अशी घाण निघते याच्या आतमध्ये, जी घाण असते ना ती सगळी निघते. म्हणून नळाच्या खाली धरलं की कसं आतमधून सुद्धा व्यवस्थित साफ होतं. आणि किंवा आपण झाडूची काठी असते ना हिराची, त्याच्याने सुद्धा साफ करू शकतो. तर असं हे एक एक करून आहे ना मी त्या अशा हे बघा घाण काढून घेते. बघा लगेच ती स्वच्छ होते, तिला जास्त वेळ लागत नाही, पण एकदम व्यवस्थित करावं लागतं आपल्याला. बघा अशा मोठ्या मोठ्या अशा आतड्या असतात. त्याच्यात पाणी सोडले की ती बरोबर फुगते आणि ही अशी पिळून घ्यायची असते, म्हणजे याच्या आतमधून पण घाण असेल ती निघून जाते आणि बाहेरून देखील स्वच्छ होते. बघा पिवळसर असं जे असतं ना ते बाहेर निघतं. जास्त दाखवत नाही कारण मग परत जे खाणारे असतील ते बघून खाणार नाहीत, त्याच्यामुळे मोस्ट ऑफ जास्त दाखवत नाही. तर इकडे ना हे बघा हे जे आहे ना हे गरम पाण्यात मी थोडा वेळ ठेवलं आणि पटकन हे बघा ह्याच्यावरचं जे ब्लॅक ब्लॅक आहेत ना ते काढते. काही लोक हे सुद्धा काढत नाहीत, पण आम्ही साफ करताना हे सुद्धा काढतो. म्हणजे हे व्हाईट व्हाईट असतं ना तेच फक्त खायला घेते. हे बघा गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे हे फटाफट असं निघतं, म्हणजे खायला सुद्धा असं व्यवस्थित लागतं, असं वाटत नाही की जाड जाड काहीतरी आहे किंवा काय. म्हणून हे मी गरम पाण्यात थोडंसं भिजत ठेवलं आणि पटकन काढून घेते. बघा बाकीचं आपलं सगळं साफ करून झाले, फक्त हे बघा असं छान हे स्किन निघते ना ते वरचं, गरम पाण्यात ठेवल्यामुळे हे पटकन असं निघतंय. म्हणजे व्हाईटवालाच भाग आपण खायला घेणार आहे, म्हणजे खाताना सुद्धा कोणाला असं वास सुद्धा येणार नाही आणि असं वाटणार नाही की काय हे असं. तर इकडे मी ना वजडी साफ करून घेतली, तुम्हाला दाखवली साफ करून धुतल्यानंतर ती कापून घेतली. कापल्यानंतर मी काय केलं, डायरेक्टली आपण नुसतीच फोडणी उकडून घेऊ शकतो कुकरमध्ये. तर मी काय केलं, वेळ वाचण्यासाठी डायरेक्ट कुकरला फोडणी घातली आणि आठ शिट्ट्या मारून घेतल्या आणि आठ शिट्ट्यानंतर मी ती आता टोपात काढली आणि मसाला वगैरे सगळं त्याला लावून घेतलं होतं. तर इकडे आपला मस्तपैकी वजडी मसाला हा पटकन असा तयार झालेला आहे. उकडून मग परत तिला फोडणी घालण्यामध्ये माझा वेळ खूप वाया गेला असता, ह्या हिशोबाने मी पटकन बनवली. तर तुम्हाला जर आपला हा आजचा पूर्ण व्हिडिओ रेस ज्या आपण जे जे पदार्थ बनवले तुम्हाला आवडल्यास नक्की आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.